Yashovani Diwali Anka 2024साठी मी हे वाचन करते आहे. माझं नाव आहे दीपा शुक्ल आणि माझ्या लेखाचं नाव आहे यलो स्टोनचे सौंदर्य. निसर्गाचा चमत्कार आणि सौंदर्य पाहायचे असेल तर अमेरिकेतील येलोस्टोन नॅशनल पार्कला भेट देणे आवश्यक व अवर्णनीय आहे. आम्ही ओक्लाहोमा राज्यातून कारने निघालो. आम्हाला वायोमिंग राज्यात पोचायचे होते. तिथे पोचायला आम्हाला 4 राज्यातून जायचे होते. मुद्दामच कारने प्रवास करायचा होता, कारण आजूबाजूचे सौंदर्य निहाळता येते. आम्ही जूनमध्ये प्रवासाला सुरुवात केली. इथे सकाळी दिवस 6 वाजता उजाडतो आणि रात्री 9 वाजेपर्यंत उजेड असतो. तसेच हवामानही चांगले असते. प्रथम आम्ही ओक्लाहोमा राज्यातून निघालो. त्या रस्त्याच्या दुतर्फा मैलोन मैल पसरलेली शेती होती. मका, गहू, सोयाबीन याची शेती. गहू पूर्ण तयार झाला होता. त्यावर संध्याकाळची सूर्याची किरणे पडल्यावर तर जणू वितळलेल्या सोन्याचा रसच दिसत होता. मक्याची शेती तर पुरुषभर उंचीची व सोयाबीन तर ठेंगणा ठुसका हिरवागार फार छानच. इथे शेतात मोठमोठाले स्प्रिंकलर्स होते. धान्य साठवण्यासाठी मोठमोठाली कोठारे आहेत. त्याला सायलो असे म्हणतात. म्हणजे आपल्याकडे ऑइल कंपन्यांमध्ये ऑइल साठवण्यासाठी मोठमोठे अजस्त्र ड्रम असतात तसे. मग तिथून आम्ही नेब्रास्का राज्यात प्रवेश केला. अमेरिकेत रस्त्याच्या बाजूने वाहणाऱ्या मोठमोठ्या नद्या, तळी, त्यामुळे भरपूर कुरणे, त्यावर चरणारे गायी, हरणे, तसेच टुमदार घरे, घरासमोर बाग बगीचा, भाज्यांची शेती डोळ्याला हिरवाई प्रसन्न करत होती. आम्ही रोज सकाळी 10 वाजता प्रवासाला सुरुवात करायचो आणि रात्री 7 वाजता हॉटेलवर राहायचो. एखाद्या दिवशी आम्ही 1000 किलोमीटर अंतरही पार केले, पण शक्यतो रात्रीचा प्रवास करायचा नाही, कारण रात्रीच्या वेळी हरणे व इतर प्राणी गाडीसमोर येण्याची जास्त भीती असते. वाटेत जाताना आम्हाला मिसुरी नदी खळाळून साथ देत होती. या भागात पूर्वी रेड इंडियन्स राहायचे. त्यांच्या भाषेवरून इथल्या गावांना नावे दिली आहेत. खूपच सुपीक प्रदेश. पुढे आम्हाला जाता जाता साऊथ डकोटा हे राज्य लागले. इथे जरा शेती कमी, फक्त कुरणे जास्त. वाटेत बॅडलँड नॅशनल पार्क हे बायसन या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे. बायसन हा प्राणी म्हशीसारखा दिसणारा पण अजस्त्र, 250 किलो वजनाचा कमीत कमी पण शांत प्राणी हे पाहिले.
5112 फूट उंच असा डेव्हिल्स टॉवर पाहिला. ते पाहून आम्ही वायोमिंग राज्यात प्रवेश केला. इथे परत वेळ बदलली. अमेरिकेत 4 टाईम झोन्स आहेत. आता आम्ही येलोस्टोन नॅशनल पार्कच्या रस्त्याला जायला लागलो. बेअर टूथ हायवेने जायचे होते. 6 तासाचा प्रवास होता. आधी मैलोन मैल सरळ रस्ता, पण आल्हाददायक. इथेही टुमदार खेडी, विस्तीर्ण शेती, उंच पर्वत, खळाळणाऱ्या नद्या, विस्तीर्ण तलाव ह्या सौंदर्यात भर टाकत होते. थोडे पुढे गेल्यावर मग नागमोळी वळणाचा रस्ता सुरू झाला. थंडगार वारा मन प्रफुल्लित करीत होता. सुचीपर्णी वृक्ष उंच उंच आकाशाशी भिडण्याची पराकाष्ठा करत होते. आपल्याकडच्या हिमालयाची व आसामची प्रकर्षाने आठवण झाली. उंच पर्वतावर बर्फ साठलेला होता. मोठमोठ्या दऱ्या उरात धडकी भरवत होत्या. रस्त्याच्या कडेला मोठमोठ्या शिळा ध्यानस्थ ऋषीप्रमाणे बसलेल्या होत्या. इतके सुंदर दृश्य होते की वाटेत गाडी थांबवून हे दृश्य कॅमेऱ्यात कैद केले. इथे फोटो काढण्यासाठी वेगवेगळ्या जागा केल्या आहेत. थोडे पुढे गेल्यावर समोर उंचावर बेअरटूथ हा पर्वत आला. खरंच सुळक्यासारखाच त्याचा आकार होता. त्या पर्वताच्या खाली निळेशार पाण्याचे तळे होते. उंचावरून हा नजारा अप्रतिम दिसत होता. घाट संपल्यावर वरती आलो तर रमा व्हॅलीचे नयनरम्य दर्शन झाले. लमार व्हॅली म्हणजे स्वर्गच. जमिनीवर हिरवागार गालिचा पसरला होता. हिरव्यागार झाडांनी व्यापलेले पर्वत आणि खळाळून वाहणारी नदी. नदीच्या बाजूने त्या कुरणांवर बागडणारी हरणे, हरणांच्या जातीतील एल्क, मूस तसेच बायसन हे प्राणी फिरत होते. नदीकाठी बरेच पक्षी होते. हे प्राणी काही वेळे रस्त्यावरून फिरत होते, त्यामुळे गाड्या थांबवाव्या लागत होत्या. हे विहंगम दृश्य डोळ्यात साठवत आम्ही मॅमथ नावाच्या हॉट स्प्रिंगला भेट दिली. इथेही गरम पाण्याचे झरे आहेत. मग आम्ही तिथून पुढे ग्रँड टिटॉन पर्वतांच्या रांगा पाहत पुढे निघालो. वाटेत रॉकफेलर हे जंगल आहे. ही जागा जॉन डी रॉकफेलर या श्रीमंत माणसाची होती, पण त्याने ती सरकार जमा केली, म्हणून या भागाला रॉकफेलर हे नाव दिले. ग्रँड टिटॉन पर्वतांच्या रांगा पाहत आम्ही पुढे निघालो. हे पर्वत खूप उंच आहेत. काही पर्वत झाडांनी भरलेले आहेत तर काही नुसते खडकाळ आहेत. त्यांच्याजवळ असणारा जॅक्सन तलाव तर मैलोन मैल पसरलेला आहे. आम्ही इथे जॅक्सन होल नावाच्या खेड्यात राहिलो. परिराज्यातलं गाव असताना तसंच सुंदर आणि मनमोहक खेडं आहे. सर्व बाजूनी उंच पर्वत, मध्यभागी हे खेडे, म्हणून ह्याला जॅक्सन होल हे नाव दिले आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही आमचे महत्त्वाचे आकर्षण म्हणजे ओल्ड फेथफुल गायझर पाहण्यासाठी सकाळी 5:30लाच निघालो. थंडी खूपच होती. ओल्ड फेथफुल गायझर म्हणजे जमिनीतून गरम पाण्याचा कारंज दर 90 मिनिटाला बाहेर पडत असतं. या कारंजाची उंची 44 मीटर आहे. या पाण्याचे तापमान 204 सेंटीग्रेड असते. हे कारंजे साधारण 1 ते 1.5 मिनिटं उंच उडत राहतं आणि नंतर ते थांबतं. हे पाहणं म्हणजे अलौकिक आहे. हा फवारा उडताना याच्या वाफाही बाहेर येत असतात. त्याच्याजवळ कोणीही जाऊ शकत नाही, तो लांबूनच पाहावा लागतो. ते उंच उडणारे 1.5 मिनिटाचे फवारे पाहणे म्हणजे अलौकिक आहे. हे पाहण्यासाठी बसायला जागा केलेली आहे. हे कारंज उडाल्यावर लोक टाळ्या वाजवतात, मस्त ओरडतात. डोळे दिपवणारे हे दृश्य आहे. हे दर 90 मिनिटांनी कारंज कशामुळे उडते तर त्याच्या खाली जमिनीत जिवंत ज्वालामुखी आहे. जमिनीच्या पोटात मॅग्नेशियम असल्यामुळे हे घडते. यावर खूप संशोधन झाले आहे. बरोबर 90 मिनिटांनी कसे काय हे एवढे उंच कारंजे उडते याचे नवलच आहे. हे कारंजे थांबल्यावर झुडपा एवढे छोटे कारंजे कायम उडत असते. याच्या बाजूलाही बरेच ट्रेल्स आहेत, तिथेही अशीच कारंजी उडत असतात आणि त्यामुळे इथे वेगवेगळ्या रंगाची निळी, हिरवी, पिवळी, पांढरी अशी छोटी छोटी तळी आहेत. त्या तळ्यातील पाणी आपण गॅसवर पाणी उकळायला ठेवतो तसे ते उकळत असते. एक तळे तर भारताच्या नकाशासारखे आहे. काही तळी कानाच्या आकाराची आहेत. असे बरेच वेगवेगळे आकार आहेत. यावरून त्याला नावे दिलेली आहेत. आपण पाहत असताना कुठून तरी एकदम उंच कारंज उडतं. खूपच विलोभनीय, डोळ्याचे पारणे फिटण्यासारखे आहे. सगळीकडे स्वच्छता, शिस्तीचे पालन केल्यामुळे हे पाहणे अलौकिक ठरते. पुन्हा पुन्हा डोळ्यात नजारा साठवावासा वाटतो. तो गंधकाचा वास, थंडी, गरम पाण्याच्या वाफा, पिवळी माती, रंगीत तळे हे सर्व पाहत असताना इथून मात्र पाय निघतच नाही. तिथेच थांबावेसे वाटते. पण मग थोड्या वेळाने मात्र बाकीच्या खूप प्रेक्षणीय स्थळांना भेटी देण्यासाठी निघावेच लागते. पण सर्वात आवडलेले हे ओल्ड फेथफुल गायझर, निसर्गाचा चमत्कार आणि सौंदर्य.